तर नमस्कार मंडळी, प्रत्येक शेतकऱ्याची इथं हौद आहे पाणी साठवण्यासाठी, जनावरे पाणी पाजण्यासाठी किंवा सांडपाण्यासाठी आपण या हौदाचा वापर करतो. परंतु या हौदात किती पाणी साठवण क्षमता आहे हे प्रत्येकाला माहीत नाही. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याचंच एक गणित आपण ह्या व्हिडिओमध्ये काढून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पण माहीत होईल की तुमच्या हौदात किती पाणी साठते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या हौदाची लांबी, रुंदी आणि उंची माहीत पाहिजे. त्यासाठी टेपच्या साहाय्याने आपल्याला लांबी, रुंदी आणि उंची मोजून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या टाकीची घनफळ काढता येईल. आणि घनफळाचे क्षेत्रफळाचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी आणि उं गुणिले उंची, म्हणजेच या तिन्ही वस्तू आपल्याला माहीत पाहिजे. तर या हौदात आपल्याला व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे उंची आहे दोन फूट, रुंदी आहे चार फूट आणि लांबी आहे दहा फूट. तर ह्या तिन्ही गोष्टीचा आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, दहा गुणिले चार गुणिले दोन बरोबर उत्तर आहे ऐंशी. तर घनफळ आले आलेला आहे या टाकीचा ऐंशी. तर अगदी सोप्या पद्धतीने सूत्र वापरून आपण या टाकीचे घनफळ काढून घेतलेले आहे. तर पाणी मोजण्याचे एकक आहे लिटर आणि एका घनफळात एकूण अठ्ठावीस पॉईंट लिटर पाणी साठवण्याची क्षमता असते. तर ऐंशी फूट घनमीटर असणाऱ्या टाकीत किती लिटर पाणी साठवले जाते हे आपण काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला अठ्ठावीस पॉईंट एकतीस गुणिले ऐंशी हा गुणाकार करून घ्यायचा आहे आणि याचं उत्तर येतं बावीसशे पॉईंट चौसष्ट, म्हणजेच दोन हजार दोनशे चौसष्ट पॉईंट आठ लिटर पाणी क्षम साठवली जाते ह्या टाकीत मित्रांनो. तर असेच तुम्ही तुमच्या टाकीत किती लिटर पाणी साठवले जाते याचे गणित तुम्ही घरी बसल्या काढू शकतात हा व्हिडिओ बघून. तर मी
आता आपण हौदावरील असलेल्या छोट्या टाकीचे पाणी साठवण क्षमता काढून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला या छोट्या टाकीचे पण माप माहिती पाहिजे. त्यासाठी टेपच्या साहाय्याने आपल्याला या टाकीचे माप काढून घ्यायचे आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची ही टाकी चार बाय चार खोली तीन असते. तर मित्रांनो, तर याचा पण गुणाकार आपल्याला करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची म्हणजे चार गुणिले चार गुणिले तीन हा गुणाकार आपल्याला सर्वप्रथम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला या टाकीचे घनफळ मिळेल. तर उत्तर आला आलेलं आहे अठ्ठेचाळीस, म्हणजेच या टाकीचे घनफळ आहे अठ्ठेचाळीस. तर मित्रांनो, अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस आपल्याला हा गुणाकार करून घ्यायचा आहे, जेणेकरून या टाकीची पाणी साठवण क्षमता आपल्याला कळेल. तर उत्तर आलेलं आहे तेरा अठ्ठावन्न, म्हणजे तेराशे अठ्ठावन्न लिटर पाणी या टाकीत साठवण क्षमता आहे.
तर आपल्या हौदाच्या दोन्ही टाक्यांचा विचार केला तर खालच्या टाकीमध्ये बावीसशे चौसष्ट लिटर पाणी आणि वरच्या टाकीमध्ये तेराशे अठ्ठावन्न लिटर पाणी साठवण क्षमता आहे. तर दोन्हीचा विचार केला तर छत्तीसशे बावीस लिटर पाणी आपल्या हौदामध्ये साठवले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये आपल्या शेततळ्यात म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे शेततळे झालेले आहे, तर त्या शेततळ्यात किती लिटर साठवण क्षमता आहे पाण्याची ते बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.